शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी योग साधना करणे अत्यावश्यक. मंडणगड येथील सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळाच्या लोकनेते गोपीनाथजी मुंडे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक योगा प्रशिक्षक श्री दिनेश पेडणेकर हे उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर वाल्मिक परहर होते. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर विष्णू जायभये, NSS कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक संदीप निर्वाण, डॉक्टर महेश कुलकर्णी, डॉक्टर संगीता घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचे स्वागत महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर वाल्मिक परहर यांच्या हस्ते करण्यात आले. तत्पूर्वी कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक संदीप निर्वाण यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश सांगताना जागतिक योग दिनाचे महत्त्व विशद केले. यावेळी श्री दिनेश पेडणेकर यांनी सांगितले की आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात आपले शारीरिक व मानसिक आरोग्य सुदृढ राखण्यासाठी योग साधना करणे गरजेचे आहे. आज व्यायामाच्या अभावामुळे शारीरिक हालचाली कमी झाल्या आहेत. बाजारामध्ये उपलब्ध होणाऱ्या विविध भेसळयुक्त खाद्यपदार्थ, भाजीपाला व फळांवरील रासायनिक प्रक्रिया याचे माणसांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. ही चिंतनीय बाब असून त्यावर उपाय म्हणून आपण योग्य व पोषक आहार सोबत नियमित व्यायाम याची सांगड घालणे गरजेचे आहे. यावेळी त्यांनी प्रात्यक्षिकासह सर्वांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोप करताना प्रभारी प्राचार्य डॉक्टर वाल्मिक परहर म्हणाले की आज सुदृढ व निरोगी आयुष्य जगण्यासाठी योगाची अत्यंत गरज असून विद्यार्थ्यांनी आपले शरीर निरोगी बनवायचे असेल तर योग साधना आवश्यक असल्याचे सांगितले. कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, NSS स्वयंसेवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर संगीता घाडगे यांनी तर शेवट प्राध्यापक संदीप निर्वाण यांनी मानले.